महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे अनेक सुंदर मंदिरांचे घर आहे, पण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराइतके पूजनीय दुसरे कोणतेही नाही. हे फक्त पूजेचे ठिकाण नाही, हा श्रद्धा, चिकाटी आणि सामुदायिक भावनेचा पुरावा आहे. ही कहाणी 1800च्या उत्तरार्धातली आहे. एक यशस्वी मिठाई बनवणारे दगडूशेठ गडवे यांनी प्लेगच्या साथीत आपल्या मुलाला गमावले. दुःखाने व्याकुळ झाल्यावर त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने गणपती मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या श्रद्धेत सांत्वन शोधले. त्यांचे हे नम्र अर्पण आज भारतातील सर्वात भव्य गणपती मंदिरांपैकी एक बनले आहे. कोट्यवधी लोकांसाठी आशेचा किरण म्हणून ते उंच उभे आहे. श्रद्धा कशी पर्वत हलवू शकते याचीही कहाणी आहे. दगडूशेठ गणपती मंदिर हे फक्त पूजेचे ठिकाण नाही, ते पुण्याच्या आत्म्याचे प्रतीक आहे. स्थानिकांसाठी ते सांत्वन आणि आशेचे ठिकाण आहे. ते आशीर्वाद मागण्यासाठी मंदिरात गर्दी करतात. दगडूशेठ म्हणून प्रेमाने ओळखल्या जाणाऱ्या देवतेला सोने आणि हित्यांनी सजवले आहे. त्यांचे दर्शन अद्भुत आहे. भाविकांचा असा विश्वास आहे की तो त्यांच्या प्रार्थना ऐकतो, तो त्यांना शक्ती आणि समृद्धी प्रदान करतो. गणेश चतुर्थीच्या वेळी ही ऊर्जा स्पष्ट जाणवते. वातावरण भक्तीने भरलेले असते. पार्श्वभूमीची पर्वा न करता सर्वजण एकत्र येतात. ते आनंदाने सण साजरा करतात. पुण्यातील ganesh chaturthi ही पाहण्यासारखी असते. संपूर्ण शहर उत्साहाने न्हावून निघते. पण दगडूशेठ मंदिरातील उत्सव खरोखरच खास असतात. ते खूप मोठ्या प्रमाणात होतात. मंदिर दिव्यांनी आणि फुलांनी सजवले असते. वातावरणात भक्तिगीते आणि स्तोत्रांचे गुंजारव ऐकू येतात. 10 दिवसांसाठी शहर एका मोठ्या उत्सवात बदलते. हा श्रद्धा आणि संस्कृतीचा एक सुंदर देखावा आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, मिरवणुका आणि धार्मिक प्रवचने आयोजित केली जातात. जगातील सर्वत्रून भाविक ही भव्यता पाहण्यासाठी येतात. ही ऊर्जा संसर्गजन्य आहे. ती श्रद्धेच्या एकत्रीकरण शक्तीची आठवण करून देते. दगडूशेठ गणपती मंदिर आपल्या अनोख्या परंपरांसाठी ओळखले जाते. त्यापैकी सर्वात लोकप्रिय म्हणजे पालखी मिरवणूक. ही भव्य मिरवणूक गणेश चतुर्थीच्या शेवटच्या दिवशी काढली जाते. दगडूशेठांच्या मूर्तीला त्यांच्या सर्वोत्तम अलंकारांनी सजवून चांदीच्या पालखीत बसवले जाते. हजारो भाविक हे दृश्य पाहण्यासाठी जमतात. ते पालखी सोबत जयघोष करतात आणि गाणी म्हणतात. ही मिरवणूक शहरातून जाताना आनंद आणि आशीर्वाद पसरवते. हा श्रद्धा आणि ऐक्याचा सुंदर देखावा आहे. ही परंपरा एक शतकाहून अधिक काळापासून पाळली जात आहे. ती अजूनही श्रद्धा आणि भक्तीला प्रेरणा देत आहे.
दगडूशेठ गणपती मंदिर आणखी एका कारणासाठी प्रसिद्ध आहे. येथे प्रचंड प्रमाणात सोने आहे. भाविक देवतेला कृतज्ञतेची निशाणी म्हणून सोन्याचे दागिने आणि दागिने अर्पण करतात. मंदिर ट्रस्टने गेल्या काही वर्षात एक विशाल संग्रह जमवला आहे. त्यात नाजूक नक्षीदार हार, अंगठ्या आणि इतर दागिने समाविष्ट आहेत. हा कोट्यवधी लोकांच्या अटळ श्रद्धेचा पुरावा आहे. मंदिर प्रशासनाने या मौल्यवान वस्तूंच्या सुरक्षेची खात्री केली आहे. ट्रस्ट हे धन सामाजिक कार्यांसाठी वापरते. ते शैक्षणिक संस्था आणि रुग्णालये चालवते. हा श्रद्धा मानवतेची सेवा कशी करते याचे एक उत्तम उदाहरण आहे. दगडूशेठ गणपती मंदिर हे फक्त पूजेचे ठिकाण नाही, ते पुण्याच्या सांस्कृतिक तान्यात एक अविभाज्य भाग आहे. ते शहराची लवचिकता, त्याची जिद्द आणि त्याची खोलवर रुजलेली श्रद्धा दर्शवते. मंदिराने गेल्या काळात पुण्याचे रूपांतर पाहिले आहे. ते चांगल्या वाईट काळात उंच उभे राहिले आहे. ते लोकांसाठी आशेचा किरण आहे. ते त्यांना त्यांच्या ताकदीची आणि ऐक्याची आठवण करून देते. दगडूशेठ गणपती मंदिरात भेट देणे हा एक अनुभव आहे. ती एक आध्यात्मिक यात्रा आहे. ती श्रद्धेच्या शक्तीची आठवण करून देते. ती मानवतेच्या चिरस्थायी भावनेचा पुरावा आहे.